Audio Jungle.
Vishal महाराष्ट्रासाठी मी गुरुदत्त वाकदेकर आज इथे परळ मुंबई इथे आलेलो आहे आणि परळच्या या रुग्णालयाच्या गावामध्ये आज आपल्यासोबत हेमंत सामंत जे संत गाडगे महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत आणि आज रतन टाटा यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त हा इथे अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात आला. त्यात साधारण 500 रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी या अन्नदानाच्या कार्यक्रमाचा लाभ घेतला. तर आपण थेट हेमंत सामंत सरांनाच विचारूया की या कार्यक्रमाचं स्वरूप आपण कसं काय निश्चित केलं.
बडा हुआ तो क्या हुआ, बडा न बोले बोल, हीरा मुख से कभी ना कहे मेरा लाख रुपया मोल. असे व्यक्तिमत्व रतन टाटांचे होते. आपण ज्या ठिकाणी आपल्याकडे टाटा हॉस्पिटल आहे, आज जगभरातून इकडे पेशंट येतात आणि त्या पेशंटच्या सर्व ट्रीटमेंट्स होतात, पण त्यांच्याबरोबर येणारे नातेवाईक आहेत त्यांना राहण्याची सोय नसते. तर आमच्या गाडगे महाराजांच्या धर्मशाळेमध्ये त्या पेशंटची राहण्याची सोय होते आणि अतिशय स्वच्छ आणि आल्हाददायक असं वातावरण इकडे असतं. तर दक्षिण मुंबई कॅटरिंग व्यावसायिक आहेत, त्यांची जी संघटना आहे, तर त्यांनी त्यांचे कोलगे सर आहेत, त्यांनी ही एक संकल्पना मांडली की आमच्या कॅटरिंगच्या लोकांना आम्ही नेहमीच अन्नदान करत असतो, पण अशा पवित्र भूमीमध्ये आज टाटांच्या जयंतीनिमित्ताने आपण केल्यास आम्हाला आवडेल इकडे. आणि मग आम्ही त्यांना अगदी आनंदाने हो सांगितलं. आणि काय असतं की म्हणजे संत गाडगे महाराज हे असं व्यक्तिमत्व होतं की अनेक व्यावसायिक त्यांच्याकडे आपणहून आकर्षित होत असत. गाडगे महाराज म्हणायचे की बाबा तुम्हाला मी किती पैसे देऊ, तर गाडगे महाराज म्हणायचे की मी माझ्या घरातले माझ्या 2 गुंठ्याची जमीन आहे ती मला कसता आली नाही, असा मी एक माणूस आहे, मी मला पैसे देऊन काय करणार, तर रयत शिक्षण संस्थेचे भाऊराव पाटलाले द्या किंवा पंजाबराव देशमुखाले द्या. आणि आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की 3 लाख विद्यार्थी शिकतात अशी रयत शिक्षण संस्था भारतात उभी राहिली. आणि त्याच्याचबरोबर तिकडे भारतातलं पहिलं कृषी संस्थान उभं राहिलं. आज हजारो लोक कृषी क्षेत्रामध्ये जी क्रांती चाललेली आहे ती सगळी त्यांच्यामुळे झाली. त्याचे खरे जनक संत गाडगे महाराज आहेत. स्वच्छतेचा मूलमंत्र संपूर्ण जगाला स्वतःच्या कृतीतून देणारे गाडगे महाराज आहेत. अशा ठिकाणी आज हा एका फार मोठ्या भारत म्हणजे ज्यांना खरं तर आम्ही आपल्या देशाने भारतरत्न हे देणं आवश्यक होतं, पुढे मागे दिलंही जाईल. तर अशा माणसाच्या जयंतीनिमित्ताने आज हा उपक्रम आणि त्यांची पहिला आपलं आपण पुण्यस्मरण करतो आहोत. तर मला खूप आनंद वाटला की हे जे आज कॅटरिंग सेवा देणारे आहेत तर त्यांच्याकडे पण ते त्या व्यावसायिकतेमध्ये पण त्यांची जी एक आजच्या काळामधली अनोखी अशी एकजूट बघायला मिळाली ती खूप, कारण का हे त्यांचंही क्षेत्र आहे ते दगदगीचं असतं आणि प्रत्येक क्षेत्रात एखादा पदार्थ बनवणारा माणूस असतो तो फार महत्त्वाचा असतो. जी एकमेकांशी जी देवाणघेवाण आहे, कारण का कुठलाही माणसं तेही अन्नदान एक प्रकारे रोज करत असतात, भले ते व्यावसायिक असतील, तर त्यांच्या त्या टीमने आपल्याला आलेला अल्पसा फायदा असेल तो नेहमीच चांगल्या कार्यासाठी आणि अन्नदानासाठी तर जरूर वापरलेला आहे. हे मी गेल्या वर्षी त्यांच्या एका उपक्रमाला उपस्थित होतो याच दिवशी आणि एका महिला आश्रमामध्ये अन्नदान होतं आणि तेव्हाच त्यांनी ठरवलं की संत गाडगे महाराज धर्मशाळेमध्ये आम्हाला करायचं आहे पुढच्या वर्षी आणि तो आज योग आलेला आहे. तर मी खरोखरच आमच्या धर्मशाळेच्या वतीने, कारण का की हे तुमचं जेवण जे आहे ते म्हणजे नुसतं जेवण नाही, म्हणजे हा पण प्रसाद भोजन आहे आणि स्मृती एका चांगल्या मोठ्या माणसाच्या स्मृतीनिमित्ताने आहे आणि त्या निमित्ताने असलेलं हे जे भोजन आहे हे अतिशय सात्विक आणि म्हणजे खरोखर चविष्ट. आणि आपण नेहमी त्यांना भोजन देतो पण ते नुसतं भात भाजी आमटी आणि पोळी असं असतं. आज हे संपूर्णपणे जे एखाद्या लग्नाला किंवा एखाद्या चांगल्या मोठ्या समारंभाला जे व्यावसायिक जेवण उपलब्ध आहे ते आज आपल्या सगळ्या लोकांनी त्याचा आस्वाद घेतला आणि गाडगे महाराजांचं जे अन्नदानाचं काम आहे ही मंडळी करतायत त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. असोसिएशनचं खूप मोठं काम आहे आणि जसं रस्त्यावर राहणारे हे रुग्ण आहेत त्यांना ब्लँकेट वाटप असू दे किंवा अन्नदानाचा कार्यक्रम असू दे, दक्षिण मुंबई कॅटरिंग असोसिएशन पुढाकाराने यामध्ये सहभाग घेत असते. आज आपल्यासोबत प्रकाश सावंत हे देखील आहेत, जे हिंदू राष्ट्र सेनाचे अध्यक्ष आहेत आणि ते आज ह्या कार्यक्रमाला विशेषत्वाने हजर राहिले. तर आपण जाणून घेऊया की प्रकाश सरांना या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल आणि आज रतन टाटा यांचा वाढदिवस आहे, तर जयंती आहे, तर त्यानिमित्त त्यांना इथे येण्याचं आणि ह्या कार्यक्रमात हातभार लावण्याचा जो योग आलेला आहे तर त्यानिमित्ताने त्यांना काय वाटतं ते जाणून घेऊया.
प्रथम सगळ्यांना जय श्रीराम. जसं सामंत सरांनी सांगितलं की संत गाडगे बाबा यांचा या स्वच्छता मोहीममध्ये मोलाचा वाटा आहे. तसंच भारताला आपले लाभलेले देव माणूस यांना आपण ते हरपले, आपल्यातून निघून गेले आहेत, त्यांना मुकलो आहे, पण त्यांचं पुण्यस्मरण आणि प्रथम जयंती त्यांची आज नितीन शेडगे जे दक्षिण मुंबई असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, कोलगे अध्यक्ष आहेत, त्यांच्यामार्फत इथं आज घडलेलं. आणि सामंत सरांनी सांगितलं की ही पवित्र जागा आहे आणि खरं काय ही पवित्र पावन जागा आहे की ज्यांचं कोणी नाही, जे कर्करोगीत आहेत त्यांना जेवण देण्याचं काम दक्षिण मुंबई कॅटरिंग व्यावसायिक हे करत आहेत. त्याचप्रमाणे आज आम्हाला हिंदू राष्ट्र सेनेला माझे मित्र साईनाथ रामपूरकर यांनी अनेक वेळा शुभप्रसंगी मला बोलत असतात, तसं इथं आलो आहे आणि खरोखर एक दुग्ध शर्कर योग आज मिळून आलेला आहे. आणि मी त्यानिमित्ताने संत गाडगे बाबा धर्मशाळा असेल, दक्षिण मुंबई कॅटरिंग व्यावसायिक असेल, माझे धर्मबंधू नितीन सर यांना पण मी धन्यवाद, त्यांना वचन देतो की तुम्ही सेवा करत असताना आम्हाला पण कधी पण हातभार लावायची सेवा करण्याची संधी आम्हाला द्या. आम्ही त्या सध्या कटिबद्ध आहोत. यथाशक्ती यथाभक्ती नक्कीच तुमच्या होला आम्ही हो देऊ. एवढंच बोलून इथं माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद प्रकाश सर. या निमित्ताने आपण इथे आलात आणि खरंच सरांनी जो मदतीचा हात पुढे केला आहे तो उल्लेखनीय आहे की आज प्रत्येकाला अगदी कॅटरिंग असोसिएशन जरी असली तरी एखाद्याला बाहेरून बघताना कॅटरिंग असोसिएशन भक्कम आर्थिक स्थितीत असेल असं वाटत असेल, पण तसं नसतं, कारण प्रत्येक व्यावसायिक अगदी त्याला किरकोळ फायदा घेऊनच करत होता. आणि नितीन कोलगे हे असं एक व्यक्तिमत्व आहे की जे फायद्याच्या दृष्टीने कोणतंही काम करत नाहीत आणि त्याचमुळे त्यांना आजवर जो काही लाभ झाला आहे त्याचा तो नेहमीच समाजासाठी उपयोग करत असतात. तर आज आपण अध्यक्ष दक्षिण मुंबई कॅटरिंग असोसिएशनचे नितीन कोलगे इथे आहेत, तर त्यांनी ही जी सेवा आज इथे प्रदान केलेली आहे या कर्करुग्णांना तर आणि त्यांच्या नातेवाईकांना, तर आपण जाणून घेऊया. नितीन सर, एकतर तुम्ही रतन टाटा यांचे खूप मोठे भक्त आहात की उद्योग क्षेत्रामध्ये रतन टाटा यांचं जे मोठं नाव आहे आणि त्यानिमित्ताने तुम्ही अनेक वर्ष जरी रतन टाटा यांना भेटता आलं नाही तरी तुम्ही त्यांच्या नावाने ह्या दिवशी हा कार्यक्रम करत असता आणि हे मला माहिती आहे, कारण गेले काही वर्ष मी तुमच्याशी जोडलेलं आहे. तर जाणून घेऊया की तुम्हाला ह्या वर्षी हा जो पहिला जयंतीचा हा योग आहे तर त्यानिमित्ताने रतन टाटा यांच्याबद्दल भावना काय वाटत आहेत आणि देशासाठी त्यांनी केलेली सेवा आणि तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल कशा पद्धतीने टाकताय ते आपल्या दर्शकांना सांगा.
तुम सर्वांना जय श्रीराम. मंडळी, ज्यावेळेला आम्ही एखाद्या व्यवसायात काम करत असतो, आमच्या कॅटरिंग व्यवसायात, त्यावेळेला आमच्याकडे आदर्श गुरु म्हणून आम्ही सर रतन टाटा यांना सतत प्रत्येक वेळेला पाहत असतो. त्यांचा एक हे आहे की ज्यावेळेला 100% मधले 40% देशासाठी द्यायचे आणि 60% आपल्यासाठी, म्हणजे जो आपला स्टाफ आहे किंवा आपल्या उदरनिर्वाहासाठी ठेवायचे, असा हा तो त्यांचा स्वतःचा संकल्प तो आम्ही प्रत्येक वेळेला त्यांच्या भाषणाद्वारे आम्ही तो ऐकलेला आहे. मग त्यांचं अनुसरण करून कुठे ना कुठे फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांच्याच नावाने हे सतत अन्नदान सर रतन टाटांच्या नावाने करायचं ठरवलं. ज्या ज्या वेळेला आता आम्हाला कॅटरिंग व्यवसायामध्ये प्रगती करते त्यावेळेला आम्हाला प्रथम सर रतन टाटांचं जे वैभव आहे की त्यांनी केलेलं जे वैभव आहे किंवा देशासाठी केलेलं जे त्याग आहे, जो भरमसाठ, की त्यांनी काय आपल्याकडे काही ठेवायचंच नाही, जे आहे ते पहिलं दान करायचं. दानत्व करणं ही जी त्यांची जी हे आहे ती त्याच्यापासून आम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेतून आम्ही सामाजिक कार्य करत होतो. ह्यावेळेला आम्ही विचार केला सर रतन टाटांचा वाढदिवस आपण अशा ठिकाणी करूया की खरंच ज्यांना खरी म्हणजे प्रत्येक वेळेला आपण हे आहे म्हणजे गरज असते. मग आम्ही यावेळेला सर सामंत सरां ज्या संस्थेमध्ये ट्रस्ट आहेत त्यांचा एक गाडगेबाबा ट्रस्ट आहे आपल्या परेल भागामध्ये, ते ठिकाण आम्ही निवडलं आणि हे यावेळेला अन्नदानाचं कार्य आम्ही तिथे यावेळेला हे केलं. यापुढे मी त्यांना हे पण सांगितलं की ह्यावेळेला पुढे यापासून पुढे जर काही एखाद्या काही गोष्टीची गरज लागली तर आम्ही दक्षिण मुंबई कॅटरिंग संघ आणि आम्ही सगळे सभासद त्यांच्या ह्या संस्थेसाठी जे लागणारी काही असेल तो खर्च करायला ठेवला. त्याबरोबर आमचे सेक्रेटरी साहेबसुद्धा इथे उपस्थित आहेत, संतोष शेट्टी साहेब आणि सर्व मंडळी आहेत. तर आम्ही ज्या ज्या वेळेला सामंत सर सांगतील त्या त्यावेळेला आम्ही नक्कीच आमचा हा मदतीचा हात त्यांच्यावर असणार आहे आणि असंच उदंड कार्य आमच्या हातून घडो हीच आम्ही ईश्वरासाठी प्रार्थना करतो. धन्यवाद, आपण आपल्याला दोन शब्द बोलायला दिलं.
धन्यवाद नितीन सर आणि सगळेच अगदी हेमंत सामंत सर आहेत, प्रकाश सावंत सर इथे आहेत किंवा कॅटरिंग असोसिएशनचे सगळेच पदाधिकारी इथे आहेत. सुधीर तर आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. ते परळ विभागामध्ये समाजसेवेचा व्रत घेतलेलं एक व्यक्तिमत्व आहे. तर सुधीर सर, या निमित्ताने आपल्याला काय सांगावं असं वाटतं?
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अशा प्रकारचा महामंत्र संत गाडगे महाराजांनी दिलेला आहे. आम्ही या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी जे विश्वस्त सामंत साहेब यांनी आपले जे महत्त्वाचा इथे आपला जो आदेश दिला, त्यानंतर अनेक प्रकारच्या ज्या हे आज या ठिकाणी ज्या आपण ज्या हे सामाजिक कार्य करणारे जे नितीन कोलगे यांनी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या नवल टाटांचा जो जयंती महोत्सव ती दरवर्षी साजरा करतात. यावर्षी त्यांनी आम्हाला नुकतंच आमंत्रण दिलं की आपण संत गाडगे महाराजांच्या या पुण्यभूमीत करू. अशा या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी आम्हाला येण्याचा जो लाभ झाला त्याबद्दल आम्ही परळवासियांच्या वतीने आणि संत गाडगे महाराजांच्या वतीने अभिकृत आहोत.
धन्यवाद सर. सगळ्यांचेच पुन्हा एकदा आभार मानतो या निमित्ताने. हेमंत सामंत सर जे स्वतः एक साहित्यिक आहेत, पत्रकार आहेत, खरं तर पत्रकार म्हणण्यापेक्षा संपादक आहेत आणि या संस्थेचे ते ट्रस्टी आहेत. त्यांनी इतकी मोठी जागा इथे उपलब्ध करून दिली या अन्नदानाच्या कार्यक्रमासाठी, त्यासाठी खरंच सर आपले आभार. नितीन कोलगे सर, की तुमच्यामुळे हा कार्यक्रम अगदी यशाची उंची गाठू शकला, त्यासाठी तुमचे देखील आभार. प्रकाश सावंत सर, आपण इथे आलात आणि या कार्यक्रमामध्ये आपलं योगदान दिलं, त्यासाठी आपले आभार. आणि सगळ्याच दक्षिण मुंबई कॅटरिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि या आपली रजा घेतो. विशाल महाराष्ट्रासाठी साईनाथसह गुरुदत्त वागदेकर.
Audio Jungle.